आता लय हुशार झाला.
काय संभाषण चालू आहे दोघांचं?
आ?
संभाषण काय?
चहा प्यायचा आहे त्याला.
चहा प्यायला बसलाय.
काय केलं शिव हातावरती?
चहा प्यायला बस.
हातावर काय लिहिलं रे?
लिहिलं ABCD.
ABCD.
त्याचा ड्रॉइंग मध्ये पहिला नंबर आला.
हा ना, एक नंबर ना.
तुम्हाला माहित आहे का? हा, कॉम्पिटिशन होतं ड्रॉइंगचं.
वा वा वा. मग शिव मला पेढे बेडे नाही आणले काही?
त्या का ना तुम्ही द्यायला पाहिजे, तुम्ही मोठे आहे.
शिव काय आणलं मग तुम्हाला?
आम्ही नाही आणलं म्हणा, तुम्हीच आणून द्या आम्हाला.
विचार करतोय विचार.
वीरा रात्री लय म्हणायची, दादा दादा दादा.
हा मला
दादा थकला बाई, मी थकले, बोलायची इच्छाच नाही.
ये दादा थकला. आता सकाळचे वाजले 7, सगळ्यांना आवरून निघायचंय.
हम्म.
आमचं चाललंय चहा पाणी.
आणि सुरेखाला त्यांना जायचं देवाला.
एवढी घाई येत आहे त्या मागं.
मी तर मम्मीलाच घेऊन जाणार होते, पण ते आता म्हणलं नको, आता दिदी आली.
आता कायच ग दीदी आली.
ए बाई, माझा सातवा महिना संपला, आठवा लागला.
त्याच्यामुळे दीदीला घेऊन आले बाई.
बरं झालं, उद्यापासून
नाही का?
तोच गोंधळ झाला नाही तर आमचे वडील म्हणत होते येईन बाई येते का बघा.
जा. हा
हा, मी आले असते.
म्हणले
हा, खरंच मजा झाली.
म्हणत होते येईन बाई येते का बघा.
आले असते बरं का, पण आता ही दीदी आली.
खरं
असं जर समजा तसं नसतं तर आपण यांची गाडी नेली असती, जमलं असतं का?
हा जमलं असतं,
पोरं राहते.
मी तर विचार केला होता, यांना म्हणलं होतं बकरा द्या पुढं पाठवून, आपण जाऊ यांच्या गाडी.
दादी कसे हाल झाले मग?
हा,
पण ते गाडीवाला बकरू घ्याय ना ना.
माझ्या लय हात पाय दुखू राहिले.
गाडीवाला बकरू घ्याय ना तसं,
मायला हौशी.
पण ते गाडीवाला बकरू घ्याय ना ना.
गाडीवाला बकरू घ्याय ना तुम्ही.
हो, कधी देवाने बोलवलं तर दिले टाक ना.
हम्म.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळी सकाळी व्हिडिओ चालू केला आहे आणि सगळ्यांची जायची घाई गडबड आहे. प्रियांका रात्री आली आणि ना तिला बोल.
खूप लेट झालं, 12 वाजले होते.
आम्हाला खरं रात्री जायचं होतं, म्हणजे डायरेक्ट जायचं होतं, पण आम्हाला ते ट्रॅफिक मध्ये आम्ही जाम
हा,
आणि आम्ही आता झोपेतून उठलो
उशीर झाला, मग त्यांना म्हणलं आता.
लय उशीर झाला,
तसंच चाललो.
आणि आता आहे ना हे झोपेतून उठले आणि तसेच चालले, कारण ते म्हणले का तुम्हाला जायचंय, त्याच्यामुळे आम्ही लगेच तुमच्या आधी निघतो.
12 वाजले.
बाकीचे तरी फ्रेश झाले, पण मी तर झोपेतूनच उठलेले.
कारण यांना
नाही म्हणजे ना,
सगळे झोपेतून उठेले अगं,
अगं तसं नाही, तुम्ही चालले म्हणून नाही, तिथं ते हे आले एक फर्निचर वाले, ते वरती ते पीओपी वाले
फक्त मम्मी मी फ्रेश. तसं नाही, मी जोक मारला. हा हा,
पीओपी वाले त्यांनी
आले,
नाही तर त्यांना म्हणलं होतं तुम्ही थांबा, बस सगळं झाले, पण जेवण सुद्धा करीना.
स्वयंपाक वगैरे बनवलंय, सगळं आवरलंय, चहा दात घासले, चहा पेले,
चहा घेतला आणि निघाले आता सगळेजण. आणि प्रियांका रात्री आली एवढी थकली, डायरेक्ट झोपून गेली, बोलायला सुद्धा वासना नाही राहिली.
लय थकले बाई. आम्ही एक एक दोन दोन तास तिथं गाडीमध्ये बसून राहिलेलो माहिती का, एवढे आमचे हाल झाले.
हा ना लय.
मी तर तिकडं नाही आज थकली एवढी.
हा,
आणि ना वीरानी काल आम्हाला दोघींना इथं थकून घेतलं. हाय वीरू,
झोपल्या तर मला जाग सुद्धा नाही आली, डायरेक्ट 5ला जाग आली.
वीरू बाय बाय.
कोय पडेल घ्यायचं का यांना? घ्यायचं?
विरा इकडे एवढी गोरी दिसती, लय गोरी दिसती.
अगं तिची झोप नाही झाली. वीरू कशी हसती, कशी हसती.
वीरू, ए वीरू, वीरू, शिवदादाला घ्यायचं का फुल घालायला?
आणि ना आम्ही ना हा ड्रेस आहे ना घ्यायला गेलो आणि त्या ड्रेसचा फक्त वरचा टॉपच आणला, खालची पॅन्ट घेऊनच नाही आलो.
कोणता आणला होता?
अगं हे काय हे डीमार्ट मध्ये घेतलं.
काय काय आला?
साईडला टाकलेलं होतं ना, आवडला घेतला.
ए, ते सांगू नको.
नाही, ते नाही सांगायचं बरोबर.
आणि तू काल शिवलेला ड्रेस?
तो दिलाय ना याच्यात बॅगीत
ते काय बॅग मध्ये?
काल ड्रेस शिवला.
तिथे गेलो पाय आता.
कालचा ड्रेस कुठे गेला? हा बाप्पा केला ते सांग ना ग.
ए हा बाप्पा केला काल आम्ही, बाप्पा केला.
बाप्पा केला बाप्पा.
हा वीराचा बाप्पा केला ना.
अच्छा बाप्पा.
असं असं हा ना, ती
कवाची चालली पाय वर करून.
हाताला बघ, हाताला, हाताला बघ, हाताला.
तेच भाषा, तिची भाषा नाही कळाली का तिला चिडती बाई. काल अशीच करायची मला, मला लवकर कळत नव्हतं का लगेच चिडायची.
हो. या हाताला, या हाताला.
आजीला पाहिलं कस तरी होत तिला.
नाही तसं नको सांगू का, तसं काही सांगू नको,
ए, तिच्याबद्दल बोलू नका रे तुम्ही.
काल माझा चॉकलेटसाठी रुसली होती बाई.
तिच्याबद्दल काही सांगू नको. ती रुसली होती काल. चॉकलेट आणायचं ना तुला? चॉकलेट
कॅडबरी चॉकलेट आणायचं का? स्ट्रॉबेरी चॉकलेट आणायचं ना?
हा
हा नाही तर हा?
चला वडापाव बिडापाव घेऊ चला.
बाय बाय कर ना वीरू.
चपाती घ्या ना, चपाती अशी चुरून घेऊन.
चपाती घ्या ना संग मग.
शिव दादा तू थांबतो
अगं चटणी चपाती घ्या ना, तुम्हाला खायला होईल.
ए डाब्यामध्ये चटणी चपाती घ्या तुम्हाला, गाडीत थोडी कोय खाय.
मग मी तेच म्हणते, चटणी चपाती घ्या झालेली इथं तशीच पडन.
मला चटणी नाही खाऊ वाटत.
ए bye bye Veeru, bye bye. मी आता इथूनच बाय बाय करते. हा
बाय बाय करीत माणसं.
बाय बाय कर नाही वीरू, बाय. काय हो तुम्हाला सोडवायला?
ताईचं ध्यान खरंच भारी आलंय.
ह्या वर्षी धन छान आलंय.
ए ए ए बघ ना, इकडं बघ ना, ती करायला लागली.
हा बाय बाय. हा कर कर ना
ती म्हणत असं नाही तर आम्हाला नाही
गागी गागा गागी.
गागे गागी.
गागी. चला आमच्या सगळा पसारा तसाच अजून कपड्यांचा आवरून घ्यावं लागेल.
गीता दीदी
आणि आम्ही ना आता
शोभा हे भार्गव आलं विराज.
ए आम्हाला फोन करीत जा बर का तिकडं.
कुठं तिकडं तुमच्याला रेंज
कसं काय आमचं पावसा पाण्याचं
चला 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 चला.
रेंज राहते तुमच्याला. तो ड्रेस द्या ना होती
दुसरं
कधी कधी.
का?
हा ड्रेस दे ना, हे का आणलाय ना धर.
तुझा मोबाईल नाही माझ्याकडे.
सांग का
थांब थांब, हाय हाय, घेतलं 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 घेतलं.
तर अगं भारी प्रेग्नेन्सीत वापरायला, मला मी तसे नाही वापरत.
हा घातलेला पण ताईने दिला.
ए हे बघा आले काळे पाहुणे आले बघा.
नाही घालेलं नाही.
आले आले आले
हा हा.
हा हा
आले काळे पाहुणे,
आले आले आले.
आले का?
गटाला माळी घेऊन आले.
कटाला माळे घेऊन आले.
घाटाला माळी घेऊन आले. आवडलं तुमचं? हे कायच पान आणलं?
उन्हात अनातून आले.
करवंद.
एवढा मोठा मापाचा मागवला.
करवंदाचं चालेल. कुठून आणलं करवंद?
तिथं आहे ना.
भेटली बेलाची पानं.
एवढ्या मोठ्या मापाचं तिनं मागवला तिच्यासाठी.
अगं मग तेव्हा मापच तेवढं होतं.
बरं आहे तुला आलं काम आता.
बर.
हा भारी दिसतो कॉड सेट सारखा.
हा.
हा
झोपेत लगेच निघाले.
शेव शेव शेव
तिला काय खाऊ घेऊन नाही दिला तुम्ही?
तिकडे कामगार आलेले त्याच्यामुळं.
शेव शेव खाल्ली का?
शिवदादाला, शिवदादाला हे काय इकडं बसलाय
शिवदादा कुठे? हा, शिवदादा बघ.
सगळ्या ताई पण जाणार आहे आज थोड्या वेळाने.
शिवदादा.
पडशील ना
तू पडशील बर का, पडला तर लय जोरात आपटशील.
शिवदादा सेम या दादावानी करीतो. नाही पडत त्यांना, नाही पडती, नाही पडती त्यांना
उठायचं, बसायचं.
भूल जाणार आहे का भूल?
आयडिया राहते,
हे करायचं स्टँड वाले.
त्यांना आयडिया राहते, ते बरोबर बसाते.
कोणता दादा आहे हा? दादा कोणता?
तुम्ही लोड नका घेऊ.
पडा मग बादा बादा नाही, दाद्या बी मस्त पडतो.
दादाच म्हणते ना मग.
हा बी पडतो.
दादा तर काल चालता चालता इथं पडला होता, मोठ्या वाट्याने झाडायचा.
रवी.
सहल करायला जाते पडत लय.
दोघं मावस भाऊ एका माळेचे म्हणी.
तुम्हीच खाऊ नाही राहिले, काय बोलत काय?
बाई शिवलंय उंच झाला.
शिव किती उंच झाला? उभा राहील शिव, मला दाखव किती उंच झाला.
सकाळ सकाळी
अगं बाई लई हायटेड झाला शिव.
तनी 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 देती.
आता पहिले जाईल
टन
चला
यावेळेस.
टनटनी.
ए
अजून युकेजीला जाईल.
हे आणू तर आंघोळ नाही केली का ग?
पहिलीला नाही जाणार का?
बाथरूम रिकामा नाही झाला अजून, आंघोळ
हो हो.
अजून 2 वर्ष चला
चालू आहे.
आले
पहिलीला.
हा, मम्मीला डबा सुद्धा भरला तरी
थोडा दम घ्या.
टिफिन टिफिन वीरा
तुम्ही इथंच थांबा.
चला इथे ठेवा, चिखला ए चल दीदी, बाय बाय, काळजी घ्या.
कोणला आणायचे कोणला?
पोचल्या फोन करा.
काय करा दीदीला बाय बाय.
Bye bye. मला दे ना.
हा.
ए थांब ना, मला मला मला
मावशीला दे ना एक पादी.
मी कशी तुला छान छान बरं नको देऊ जा. आज कट्टी चॉकलेटच नाही देणार मग. शेव लागते ना, शेवची पॅकेट.
शेव लागते शेव. चल तुला शेव देते.
आता नाही, आता नाही, आता आज आली ना.
आता आजी
हे बघ शेव आहे माझ्याकडे, शेव आहे.
आणि दीदी या दिवाळीला.
येऊन दिवाळीला आता. मम्मी आम्हाला खर्च पाठवू राहिली आता देवदर्शनाला.
हे पण याच्यात काय नाव नाही काय ना भाऊ.
ए नको भाजी काय.
ऐ नका हो, दाजी, ऐ चेष्टा चालली आपली
हो, जाऊ द्या नका देऊ.
नाही नाही, खरं देवाला देते रे.
नाही हं?
हे बाय.
तर आता आवरलंय आमचं सगळ्यांचं आणि निघालोय आम्ही. बॅगी वगैरे भरल्या आहे आणि ना 2-3 दिवस झाले बॅगींचे पण खूप पसारा झालाय, 3-4 बॅगी झाल्या आता. तर चला आता आम्ही निघतो, तिथं गेल्यावर भेटू. मिस्टरांचं तर काय आवरता आवरा ना अजून, काय एवढं चालू आहे तुमचं आवरायचं?
निघलो आता, झालं आवरलं, चला.
हा काय निघलं आता, आवरलं आवरा. मला किती घाई केली ना, आता स्वतःच आवरे ना.
आवरलं, चला तुम्हाला सोडून देतो, चला.
चला आम्हाला सोडून या.
बोल ना.
हे का मग घरी ठेवलंय? हे नाही का?
मम्मी.
हा बोल ना मग. आलं डोंगरावर मला आम्ही
डोंगरावर आले, आमच्या डोंगराच्या तिथं गाव आहे, तिथं घर आहे आमचं.
खाली आमचं घर आहे तिथं.
आणि हे काय, हे बकर आहे आमचे, बकर.
देवाला जायचंय आम्हाला.
देवाला जायचंय आम्हाला. इथं मंदिर आहे एक, हे मंदिर बनतंय अजून. आणि आम्ही इथं डोंगराच्या खाली राहतो. ते सगळे डोंगर आहे. आणि पाऊस फुटलाय.
हे खत कुठं टाकते?
मम्मी झाडतीये.
पहिल्या जागेवर.
आता लय पाऊस आलाय, बघू शकता का पाऊस आलाय. सगळ्या भिजता. तिकडं पूर्ण पाऊस आलाय.
तर आता आहे ना मुलांना भजी खाऊ घातले. आज घरी फ्लावरची भाजी आणि काय बनवेल, चपात्या बनवेल होत्या आणि आम्हाला थोड्या वेळाने निघायचं आहे. तर तिकडे जाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी, खिचडी, अजून चपात्या बनवून न्यायच्या आहे.
भजी करून घेते आधी आता यांना खायला.
आता इथं मम्मी भाजी बनवू राहिली, पप्पा पण जायले तिकडे शेतामध्ये बाजरी काढायला.
हा, म्हणजे मशीन आले बाजरी काढायला.
हा हा, तेच ते.
बाजरी कापून झाली, काटून झाली, मशीन आले.
ते मी इकडे चपात्या करू राहिले, पप्पा आताच आले.
बाजरी करून आलोय बाबा आताच. बाजरीचा ट्रॅक्टर येऊ राहिला आता. 10 पोते झाले.
आणि आम्हाला जायचंय पण आहे त्या टेम्पो मध्ये जायचंय आम्हाला.
15 झाले, 5 त्यांना गेले.
वाटे करू.
आता टाकायची कुठं दादा?
मग काय निघायचं का थोड्या वेळाने?
अजून टाइम आहे.
काय बनवू राहिली?
खिचडी बनवायची अजून, चपात्या बनवते.
हा का? तर आम्ही आता फ्रेंड्स आम्ही निघू राहिलो आणि आता आम्हाला टेम्पो मध्ये जायचे, तिथे उभा येतो. म्हणजे आता आपण 2-3 दिवस ट्रॅव्हल करू. आणि आता आत्याचे बाबा वगैरे आत्या आलेले.
घालायची मला सांगा, हे तसंच का?
हे सामान आहे, सामानच नाही.
हे सामान 3 दिवसाचं खाण्यापिण्याचं. सुरी अजून काही येळा?
बरं आहे का बाई आपलं?
पराती बिराती किती घेतल्या विचारून.
आठ पराती घेतल्या.
आठ पराती.
बाई, भाकरीला एक परात लागेल ना?
आत्या काय करते?
दिल्या ना दोन.
दोन?
हा, एक झाकण दिली पातेल्यावर आणि एक भाकरीला दिली.
हा. ऐका ना, हे हंडा देते घालून वरून झाकणी ठेवा. नाही तर झाकणी घालून झाला. चढवायची गाई, हे बकरं चढवायची गाई चालेल. ए धर त्यांना, ए धर रे ते पडत.
ते टिपाड मागव ना बबल्या, टिपाड मागव ना.
आत्याला चढता येईना तो. येईन. आओ अक्का, तुम्ही वरच बसा ना, खाली कुठं बसा त्या.
जा बरं, तिथं जागा आहे मस्त पाहिजे.
त्या म्हणत्या मला उलट्या होत्या.
तिथं लय भारी झालं असतं.
सगळ्या बसल्या, हे काही सगळे मेंबर इथं बसले. या. आणि आपले बकर.
मोबाईल वाजतो का ग त्या बॅगेमध्ये?
लाल बॅग आत्याचा मोबाईल आहे का? काढून दे.
थांब बरं, मी लावून पाहतो.
पप्पा लावती वाजवतो का फक्त ऐक सापडा ना.
मोबाईल सापडा ना का?
कार आणलं का?
आम्ही निघालोय आता इथून, बकरा घेतले. आमच्या सीतानी गाडी अर्धी भरली. या सीताला जागा द्यायची नाही बर का आज.
याला खाली बकरांजवळ.
याला खाली उतरवायचंय. बकरा सांभाळशील ना?
हा, येतो बाहेर तिथं
हा येतोय.
आहे ना.
युट्यूबला टाकायला.
ए बोकड्या गुतला ना परत.
बबल्या, तू खालीच म्हणतो का?
तुमचा बोकडे कसा बांधलाय?
नाही नाही, गुतला नाही. जाऊ दे.
चलो निघालोय आता फर्स्ट जर्नीला. सेकंड जत्राला मी लहानच होतो तेव्हा जायला होतो जत्राला, आता सेकंड जत्राला चाललोय.
हा, तुम्ही बर.
चला पाहू किती वाजता आणि किती नाही.
उद्या सकाळी डायरेक्ट पहाटे 5 वाजता.
आरामात चाललोय.
नाही. तुमचा
बाय बाय. आता तुम्ही पण झोपा.